लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्यांदा विजयाबद्दल देशविदेशातून पंतप्रधानांचं अभिनंदन केलं जात आहे. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी तिसऱ्यांदा विजयाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन केलं आहे. भविष्यात चांगल्या कार्यासाठी त्यांनी पंतप्रधानांना शुभेच्छा दिल्या. श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष रानिल विक्रमसिंघे, श्रीलंकेचे विरोधी पक्षनेते साजिद प्रेमदासा तसंच इतर अधिकाऱ्यांनीही पंतप्रधानांचं या ऐतिहासिक विजयाबद्दल अभिनंदन केलं आहे. सर्वात जवळचा शेजारी देश म्हणून श्रीलंका भारतासोबतच आपलं सहकार्य आणखी बळकट करण्यासाठी उत्सुक आहे, असं विक्रमसिंघे म्हणाले. नेपाळचे पंतप्रधान कॉम्रेड प्रचंड यांनीही पंतप्रधानांचं सलग तिसऱ्या विजयाबद्दल अभिनंदन केलं. भूतानचे पंतप्रधान शेरिंग टोबगे यांनी पंतप्रधानांचं कौतुक केलं आहे. उभय देशातील संबंध अधिक दृढ करण्यासाठी आपल्यासोबत काम करण्यासाठी उत्सुक असल्याचं टोबगे म्हणाले. मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद कुमार जुगनाथ यांनीही पंतप्रधानांचं अभिनंदन करत मोदी यांच्या नेतृत्वाखाली सर्वात मोठी लोकशाही उल्लेखनीय प्रगती करेल असा विश्वास व्यक्त केला. मालदीवचे राष्ट्रपती मोहम्मद मुइझू यांनी विरोधी पक्षनेता अब्दुल्ला शाहिदही यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सलग तिसऱ्यांदा रालोआच्या विजयाबद्दल अभिनंदन केलं आहे. उभय देशातील समृद्धी आणि स्थैर्य कायम ठेवण्यासाठी एकत्रित काम करण्यासाठी उत्सुक असल्याचं मोहम्मद मुइझू यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. बार्बाडोसच्या पंतप्रधान मियो अमोरा मॉटले यांनीही पंतप्रधानांचं अभिनंदन केलं.